शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये एक साधारणतः पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या नंतर जो आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते आणि या वर्षीचा जो आपण हंगाम म्हणतो या हंगामामध्ये नक्कीच आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आपल्याला नक्कीच आढळून येईल आणि अशा वेळेस आपल्याला कामकाज करताना नियोजन करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मिलीबगचा त्रास त्या ठिकाणी होणार नाही. मग याच्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो, त्याचबरोबर आपल्याला प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात आपल्याला कशा पद्धतीने कामकाज करता येईल, ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
सागर आयर, वायगाव, अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सव्वीस वीस.
बरं, आपण मागच्या वर्षी प्लॉट बुकिंग केले होते, या वर्षी केले, कसं काय वाटलं?
हो हो, खरडपासून. चांगलं नियोजन दिसायला लागलं.
थोडा मिलीबग दिसायला लागला म्हणजे या वर्षी आपल्याकडे आला म्हणजे सगळ्यांकडे प्रॉब्लेम शंभर टक्के दिसायला सुरुवात होईल.
शं शंभर टक्के.
आपल्याला प्रॉपर काम करणं गरजेचं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट करणं फार गरजेची आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आज जवळजवळ माझ्या मते साठ दिवसाच्या आसपास प्लॉट झाला, साठ दिवसात झाला, आज साठ दिवसात या ठिकाणी प्लॉट झालेला आहे.
आज साठ दिवसाचा राहील. हम्म.
आणि जो मिलीबगचा प्रादुर्भाव आहे, चांगलं काम करून सुद्धा जर मिलीबग आपल्याकडे दिसत असेल तर आपण काय उपाययोजना करायची हे सुद्धा तितकंच आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण खोडा वलांडे आपण दोन ते तीन वेळेस धुवून घेतो. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण एप्रिल आपली जी ऑक्टोबर छाटणी करतो त्या छाटणीच्या नंतर आपल्याला क्लोरोपायरिफॉस वीस टक्केने आपल्याला एक एम एल पर लिटर या प्रमाणात घेऊन त्यासोबत मिलीट्रॅप दोन मिली प्रमाण या प्रमाणात घेऊन आपल्याला खोडं वलांडे चिंब धुवून घ्यायला लावले होते आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण खोडं वलांडे चांगले चिंब धुवून घेतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच त्याचा प्रादुर्भाव आपला कमी होतो. त्यानंतर आपल्याला एवढंही करून ज्यावेळेस टेम्परेचर खूप प्रमाणात असतं, याही वर्षी तेच झालं, मधले आठ ते दहा दिवस थंडी राहिली, त्याच्या अगोदर आपल्याकडे टेम्परेचर होतं, आता परत आपल्याकडे टेम्परेचर वाढलेलं आहे. मग अशा वेळेस नक्कीच आपल्याला प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होईल. परंतु हे सर्व करत असताना आपण एक काळजी घेणं गरजेची की जे ओलांड्याच्या जवळचे, आता लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुमच्या ओलांड्याच्या जवळचे जे बंचेस असतील म्हणजे हे बंचेस हे बंचेस आपल्याला थोडे लांब करून बांधून घेणं गरजेचे आहे, जेणेकरून ओलांड्यावरचा मिलीबग असेल तो त्याचा चिकटपणा आपल्याला खोडावरती असणारा चिकटपणा तो गडावरती डायरेक्ट येणार नाही. आपण पहिले ही काळजी घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला खोडं ओलांडे त्या ठिकाणी धुवून घ्यायचे. आता खोडं ओलांडे धुत असताना आपण त्याच्यासाठी आपण एक्सपोर्टचे प्लॉट करतोय, शॅम्पलचे कामं करतोय, तर आपण त्याच्यासाठी काय वापर करायचा, मी तुम्हाला सांगितलेलं एक साधारणतः पंचेचाळीस सत्तेचाळीस दिवसाच्या दरम्यान पहिला मोमेंटो ओडीचा ओडीची फवारणी एकरी चारशे एम एल या प्रमाणात आपल्याला एक साधारणतः फवारणी करून घ्यायची. ही फवारणी करत घेत असताना आपल्याला सूर्यप्रकाश हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण दुपारच्या वेळेला म्हणजे एक साधारणतः दुपारी बारा एक दोनच्या दरम्यान आपण ती फवारणी करून घेणं गरजेची आहे. त्यानंतर परत दहा दिवसाच्या अंतराने दुसरा मोमेंट ओडीची एक फवारणी आपल्याला करणं गरजेची आहे, म्हणजे एक साधारणतः पंचावन्न छप्पन सत्तावन्न दिवसाला आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. या दोन फवारण्या करताना कव्हरेज चांगलं मिळवणं, दुसरी गोष्ट टेम्परेचर असताना फवारणी करणं, त्याचबरोबर एकरी चारशे मिली या प्रमाणात आपल्याला त्याची फवारणी करणं, या पद्धतीने जर आपण फवारणी केल्या तर नक्कीच आपल्याला मिलीबगपासून व्यवस्थित नियोजन करता येईल. आता याच्यानंतर परत आठ दिवस जाऊ द्या, आठ दिवसानंतर मिलीबगसाठी आपल्याला खोडवालांडी धुवून घ्यायची, म्हणजे एक साधारणतः साठ अठ्ठावन्न साठ दिवसाच्या पासष्ट दिवसाच्या दरम्यान आपण खोडवालांडी धुवून घ्यायची. मग आता हे धुत असताना आपल्याला त्याच्यामध्ये तुम्हाला मिलीट्रॅप लक्षात घ्या, फिनिक्स कंपनीचं मिलीट्रॅप तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे ते चारशे एम एल पर्यंत घ्यायचं आहे. त्यासोबत आपण एम्पायर प्लस दोनशे ते तीनशे मिली या पद्धतीने आपण एक खोडवालांडी आपण चिंब धुवून घ्यायची. परत एक आठ दिवस जाऊ द्या, परत एकदा तुम्हाला ऑक्टोपस कंपनीचं कार्गो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं, ते सुद्धा आपल्याला तीनशे ते चारशे एम एल, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, तीनशे ते चारशे एम एल दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणाला औषध घेऊन त्यासोबत आपल्याला कोंडा लॅबोरेटरीचं नोवाक्स आपल्याला घ्यायचं अडीचशे मिली आणि चिंब फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. या दोन फवारण्या केल्यानंतर आपल्याला नक्कीच मिलीबगला आळा त्या ठिकाणी बसेल. मी तुम्हाला सांगितलेलं एक पंचवीस सत्तावीस दिवसाच्या अगोदर आपण डेंट्रोसिसची एक ड्रिंचिंग आपण प्रत्येक शेतकऱ्याला करून घ्यायला लावलेली. आता ही ड्रिंचिंग करत असताना आपल्याला रूट डेव्हलप असणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. मग आपण ड्रिंचिंग करताना जे प्लॉट आता लेटला असतील अशा प्लॉटांसाठी सुद्धा किंवा ज्या प्लॉटांमध्ये हार्वेस्टिंग आपली साधारणतः दीडशे दिवसाच्या पुढे जात असेल किंवा एकशे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ दिवसापर्यंत जात असेल अशा ठिकाणी आपण पहिल्या पस्तीस दिवसापर्यंत डेंट्रोसोची ड्रिंचिंग आपण त्या ठिकाणी करू शकतो. दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला डेंट्रोसो पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे, त्यासोबत तुम्हाला आपण नायजेल दोनशे ग्रॅम आणि त्यासोबत पन्नास मिली स्टिकर आपण त्या ठिकाणी घेतो. चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनी स्टिकर आपल्याला पन्नास एम एल घ्यायचे प्रत्येक झाडाला प्रति सुरुवातीला पाणी देऊन घ्या, दोन तास आपण पाणी दिल्याच्या नंतर आपण ड्रिंचिंग करा आणि त्याच्यावरती परत दहा मिनिटं आपल्याला पाणी द्यायचे ड्रिंचिंग केल्यानंतर, जेणेकरून पूर्ण रूटपर्यंत आपलं ते औषध व्यवस्थित पद्धतीने जाऊन पोहोचेल, अपटेक त्याचं चांगलं होईल. आता या पद्धतीने ही ड्रिंचिंग झाली, परंतु याच्यानंतर सुद्धा आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची म्हणजे तुम्हाला एक पन्नास पंचावन्न साठ दिवसाच्या दरम्यान दुसरी ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला एफ आय इनोव्हेटिव्ह कंपनीचं नेमाशक्ती प्रति झाड कमीत कमी एक ते दीड ग्रॅम म्हणजे तुम्हाला एकरी एक किलो या प्रमाणात आपल्याला ते जाणं गरजेचं आहे. या पद्धतीने आपल्याला सेकंड ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. त्यानंतर जे प्लॉट ऐंशी नव्वद दिवसाच्या दरम्यान असतील त्या ठिकाणी सुद्धा नेमाशक्तीची परत एक ड्रिंचिंग म्हणजे आपण नेमाशक्तीच्या एकरी दोन ड्रिंचिंग आपल्याला दोन किलोच्या आपल्याला त्या ठिकाणी कंपल्सरी जर करून घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. याचबरोबर आपण आठ दहा दिवसाच्या अंतराने परत एकदा कोंडा लॅबोरेटरीचा पेनिट्रेटर लक्षात घ्या, त्याची एक चिंब फवारणी करू शकतो. दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे ते दोनशे एम एल पेनि पेनिट्रेटर त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला नुवाक्स घ्यायचं आहे, याची सुद्धा चिंब फवारणी जर केली तर नक्कीच आपल्याला मिलीबगला त्या ठिकाणी आळा दिसेल. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे तुम्हाला पेपर लावण्याच्या वेळेस पुन्हा एकदा आपल्याला मिलीट्रॅप लक्षात घ्या, फिनिक्स कंपनीचा मिलीट्रॅप तुम्हाला दोनशे लिटरला चारशे एम एल, त्याच्यासोबत एम्पायर प्लस पुन्हा एकदा पेपर लावण्याच्या अगोदर सुद्धा आपण खोडावलांडी धुवून घ्या, म्हणजे तुमचं पंच्याऐंशी नव्वद दिवसाच्या दरम्यान त्यावेळेस आपण परत एकदा खोडं ओलांडे एक एकरी साधारणतः हजार बाराशे लिटर पाण्यापर्यंत पाणी फवारून व्यवस्थित पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला मिलीबग पासून त्या ठिकाणी आळा मिळेल. अशाच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी करायचं. ज्या अळवण्या असतील, ज्या ड्रिंचिंग असतील त्या वेळच्या वेळेला तुम्हाला दिलेल्या आहे. त्याचबरोबर ज्या फवारण्या आलेल्या असतील त्या सुद्धा आपण वेळेवर करून घेणं गरजेचे आहे. त्या जर व्यवस्थित पद्धतीने करून घेतल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस दिसतील, व्यवस्थित पद्धतीचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि तुम्हाला मी प्रत्येक रोगावरील असतील, प्रत्येक स्टेजेसच्या असतील, वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेले, परंतु हे व्हिडिओ अजून मी याच्या पुढे जाऊन ज्या पुढच्या स्टेजेस राहतील त्या स्टेजेसला सुद्धा तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.